हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे सोमवार, तारीख आहे दहा आणि सकाळ सकाळी चालले बघा लस्सीचं पॅकिंग. लस्सी पॅकिंग कारण प्लॅन्टवरती लाईट आपल्याला पुरत नाही, त्यामुळं जेवढं सकाळचं आवरता येईल तेवढं प्लॅन्टचं काम मी घरातच आवरते. पॅकिंगचं सेक्शन वगैरे घरातच आणलं आहे, कारण लाईटचा खूप तिथं इश्यू आहे. इलेक्ट्रिक इश्यू पहिल्यापासूनच आहे खूप आणि स्टोरेज आपलं सगळं त्यामुळं इकडं सगळं गावातच आहे. चाललं आहे बघा आज लस्सी पॅकिंग. लस्सी पॅकिंगसाठीच्या ह्या बॅग आहेत बघा. तारीख कालची सेट केल्या, आजची तारीख सेट करून आपण आजच लगेच माल कसं काय देऊ शकणार नाही ना, त्यामुळं कालची तारीख आहे याच्यावरती. आणि चालले बघा पॅकिंग माझं करायचं. लस्सी अजून आपली पॅकिंगला घेतलेली नाही आहे, घेतल्यानंतर पण मी दाखवेन तुम्हाला. साडे अकरा वाजलेत आता आणि पॅकिंगला जस्ट आत्ता असं सगळं घेतलंयच मी. चाललंय आता पॅकिंग करायला. बघूया किती वेळ लागतो पॅकिंग करायला आपल्याला. पाणी पण आलं आहे आपल्या नळाला आता. नळाच्या पाण्याचा टायमिंग नसते, पाणी भरून झालं आहे आता. चाललंय पॅकिंग करायचं.
गेलीस का?
साडेबारा वाजलेत, लस्सीचं पॅकिंग सगळं संपलंय. आता स्वयंपाक आणि बनवायचं, अजून भाकरी बनवायच्या राहिलेत. झाले बघा पूर्ण लस्सी बनवून सगळी. जयसिंगपूरला पोचवायची आहे लस्सी आपल्याला. साडेबारा वाजले आणि भाकरी बनवायच्या चालल्यात माझ्या, बाजरीच्या भाकरी. इकडे तव्याकडे एक आहे, परत इथे एक आणि आणखीन एक दोन बनवायच्या आणि मग जेवायच्या जेवायचं चाललंय आता. पॅकिंग झाल्यानंतरचं हे काम. जयसिंगपूरला आपलं लस्सी पॅकिंग नेऊन आज पोचवायचं आहे. या सगळेजण जेवायला, गरम गरम भाकरी खायला. मी बटाट्याची भजी बनवणार आहे, त्याच्यासाठी हा मोठ्या आकाराचा बटाटा घेतला आहे मी. बेसन, हळद आणि चवीनुसार मीठ. आपण सोड्याचा वापर बट बटाट्याच्या भजीत करायचा नसतो. त्याच्यात मी आता ही बेसन आणि हळद टाकून घेणार आहे थोडंसं. आणि थोडं जर हवं असलं तर लाल तिखट आपण टाकू शकतो त्याच्यात. थोडीशी मी चिली पावडर टाकणार आहे, घरचा आपला काळा मसाला नाही टाकणार आहे. थोडीशी चवीपुरती ही चिली पावडर टाकणार आहे फक्त.
आणि आता थोडं पाणी मिक्स करून घेणार आहे मी. जेवढं हवं तेवढंच पाणी मिक्स करून बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर जास्त घट्ट करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. एवढंच करून घेणार आहे, कारण बटाट्याला जास्त लागत नाही आपल्याला ही बॅटर. आणि त्यात सोडा नाही वापरायचा. सोडा घातल्यानंतर तेल पितात भजी ही, म्हणून सोडाचा आपण यूज नाही करणार आहे. आणि थोड्या वेळासाठी ही झाकण ही झाकून ठेवणार आहे मी. आणि बटाटा सगळा साल काढून घेऊन किसून घेणार आहे. आपण बटाट्याची सगळी साल अशी काढून घेतल्या आणि किसणीवरती आपल्याला जशा हव्या त्या आकारात आपण याचे काप काढून घेणार आहे आणि पाण्यात टाकणार आहे. हे असे सगळे काप काढून घेणार आहे मी. चिप्स बनवून घेणार आहे भज्यांच्यासाठी. आपले चिप्स पण हे असे बनवून तयार आहेत भज्यांच्यासाठी. स्लाइस सगळ्या मी काढून घेतल्यात आणि नंतर तळताना मी त्याच्यात टाकून घेणार आहे. आणि इकडे ही बॅटर आपलं बनवून तयार आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी ठेवली आहे बघा मी, कारण चिकटलं पण पाहिजे थोडंसं पीठ, त्याला कमी पडलं तर मी अजून थोडंसं वरून घेईन, असं ठेवलं बघा हे बॅटर. बटाट्यांची भजी बघा आपली कशी झालेत, बनलेत. मीडियम पूर्ण फ्लेमवरती आपण ही ही करून घ्यायची, तळून घ्यायचे. हे बघा छान किती मस्त फुगलेत एकदम. आणि अशी बनलेत आपली बटाट्याची भजी. मसाले भात, वाटाण्याचा सोलाणी भात, बटाट्याची भजी आणि लोणचं लिंबूचं. या सगळेजण जेवायला. बटाट्याची अशी भजी बनवून तयार आहेत. रात्रीचे साडेदहा वाजलेत आणि आजचं जेवण बघा. भात आहे आपला हरभऱ्यांचा, सोलाणी भात म्हणतात आमच्याकडं. बटाट्याची भजी, लोणचं आणि गवारीची आमटी बनवली आहे. या सगळेजण जेवायला. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना.